सामूहिक लग्न सोहळ्यामुळे गोरगरिबांच्या पैशांची बचत होते. लग्न कार्यामध्ये होणारा नाहक खर्च कमी होतो. अप्पासाहेब शिंदे यांनी त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 54 जोडप्यांचा केलेला सामूहिक विवाह सोहळा हा कार्यक्रम समाजाला प्रेरणा देणारा आहे. सामूहिक लग्न सोहळ्यामध्ये हुंड्यासारख्या प्रथा बंद होतात. अनिष्ट प्रथा परंपरांना त्यामुळे फाटा दिला जातो, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. All India Organisation of Chemist आणि ड्रगिस्टचे आणि महाराष्ट्र स्टेट केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आणि केमिस्ट रत्न जगन्नाथ शिंदे उर्फ अप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त Chemist Association of Pune District तर्फे कर्वेनगर येथील महालक्ष्मी लॉन्स येथे सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार मेधा कुलकर्णी, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार हेमंत रासने, आमदार चेतन तुपे, पृथ्वीराज देशमुख, दत्तात्रय धनकवडे यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सचिव अनिल बेलकर यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे अध्यक्ष संदीप पारख, खजिनदार रोहित करपे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय शहा, संजय खोपडे आदींनी कार्यक्रमाच्या आयोजनात सहभाग घेतला. शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील 54 जोडप्यांची लग्नगाठ बांधण्यात आली. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील गरजू गरीब जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, पुसते पदराला, मंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभ लग्न सावधान.
आणि आज माझा अमृत महोत्सव आहे, म्हणून माझं पण ही संकल्पना आहे की आज जे काही हा समारंभ होतो आहे, हा सगळा माझे जे काही केमिस्ट बांधव आहे ह्यांनी दिलेल्या वर्गणीवर हा होतो आहे. आणि याच्यामध्ये हाच आहे की आपण समाजाला काहीतरी देत जावं, हाच एक लक्ष आहे. कारण आज आपण काम करत असताना माणसाला देव मानला आणि त्याची सेवा केली, त्यामुळं वाढदिवसानिमित्त अशा प्रकारची समाजसेवा आज जी काही 75 जोडपी आलेली आहे, अगदी गरीब समाजाची, दलित समाजाची, आदिवासी समाजाची, त्यांना काही एक पैसा पण खर्च करत नाही. म्हणून आम्ही त्यांना हा एक अभिनव 75ही साजरी करताना 75 विवाह आपण करावे ह्या संकल्पनेतून हे सामूहिक विवाह आपण आज देतो.
आप्पासाहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यामुळं अतिशय सर्वसामान्य गोरगरिबांची वधूच्या कडच्या आणि वराच्या कडच्या पैशाची मोठी बचत त्याच्यामध्ये होते. या विवाह सोहळ्यामुळे समाजातल्या गोरगरिबांच्या मुला मुलींची लग्न कमी पैशात होतात आणि सामुदायिक लग्न सोहळ्यामुळं हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथा देखील बंद होतात. ही एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. मोठ्या सामाजिक प्रतिष्ठेसाठी लग्नात वधू आणि वरांच्या कडून मंडळीकडून नाहक पैसे खर्च केले जातात आणि या लग्नातल्या अतिरिक्त अनावश्यक खर्चामुळं अक्षरशः मुला मुलींचे पालक कर्जबाजारी झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या एका सामुदायिक विवाह सोहळ्याची आवश्यकता होती. त्यामधल्या समाजातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी हा पुढाकार घेतला, त्याबद्दल मी त्यांचं देखील कौतुक करतो. आज या सामुदायिक विवाह सोहळे हे खरं तर एक मानव सेवेचं काम आहे. या माध्यमातून अनिष्ट प्रथा परंपरा याला आपण फाटा दिला पाहिजे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं एकमेकांची आयुष्यगाठ बांधणाऱ्या सर्व नवदाम्पत्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो.
आदरणीय जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वर्षानिमित्त अमृत महोत्सवानिमित्त केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टने 75 गरजू जोडप्यांचं सामुदायिक विवाहाचं नियोजन महालक्ष्मी DP lawns येथे आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचं ओपनिंग कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने यांनी आज सकाळी केलं. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील यांनी नवीन वधूवरांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आपणही अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही गरीब गरजू कुटुंबांना त्यांना तिन्ही पोशाख आम्ही त्यांना दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांना त्यांच्या जीवनात संसार उपयोगी जी भांड्याची जाल आहे त्या भांड्याची जालही आम्ही त्यांना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे.